नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर 2 दिवसापासून व्हिडिओ नाही काढले मी, कारण की पाऊस चालू होता. 2 दिवस खूप पाऊस झाला आमच्याकडे. आज दिवसभर पाऊस नव्हता. दुपारी थोडासा आला होता काहीतरी. आज दिवसभर ऊन होतं आणि आता झालं इव्हनिंगचा टाईम. तर त्यांचं चालू आहे याला औषध मारायचं काम. जी सोयाबीन आपली इकडची राहिली होती, काय आपण शेळ्यांचं गवत केलं होतं त्या वावरातली, तर तिथे ते औषध मारताय. तर हे बघा कोंबड्यांचं चाललंय, बाहेर निघाल्या खायला. आणि एक कोंबडी जी आहे ती खूड आली, आता तिला अंड्यांवरती बसवायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. गायांचा पण चारा पाणी झाला आहे. आता एवढं तर चारा पाणी केला त्यांनी आणि लगेच तिकडे गेले. हे बघा. तर काही काहीमध्ये मशीन वगैरे काही त्यांनी चालू केलं नाही, कारण की तिकडंच ते काम पण मेन होतं, त्यामुळे मग ते तिकडे गेले. तर चला मी तुम्हाला दाखवते कोंबडी पण बॅक कॅमेऱ्याने दाखवते, कारण की बाहेर असं वातावरण याचं झालं आहे, त्याच्यामुळे थोडा अंधार अंधार दिसतोय. वातावरण असं शिरळ एकदम मस्त वातावरण झालं आहे गावाकडचं. <laughs> तर वातावरण मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवेनच. तर चला मी तुम्हाला आधी कोंबडी दाखवते आणि अंडे पण ठेवायचे. तर हे बघा, तिच्या खाली एकच अंड असायला पाहिजे. हे बघा, इथे औषधाचं वगैरे ते घमेलं ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये ती जाऊन बसली. तिच्या खाली एक किंवा 2 अंडे असतील. तर मला आता भूस वगैरे आणून त्याच्या खाली ठेवायचं आहे. तर हे बघा, मी आता कॅरेट घेतलं आणि चालले भूस आणायला. तर इथे जे आपलं हे होतं काँग्रेस, तिकडचं जे आहे ते औषध मारून मला तरी वाटतं 4-5 दिवस झाले. ते काय एवढं खास त्याचा रिझल्ट येत नाही आहे, त्यामुळे मग त्यांनी उपटूनच घेतलं, कारण की ते एवढं खास जळत नाही. काँग्रेस मोठं झालं आहे, त्यामुळे छोटं छोटं असतं तर जळालं असतं. बाकी तिकडचं जे आहे ते थोडं पिवळं पडलं आहे, तर परत त्याला औषध मारायचं आहे त्याच्यावरती. त्या दिवशी औषध पण कमी आलं होतं, त्यामुळे मग त्यांनी कॅन्सल केलं. तर हे बघा, आता मी कुट्टी याच्यात भरून आणि याच्यावरती हे बघा, हा आम्ही जिथं गेलो का तिथंच येतो. तर याला दिवसभर बांधलेलं असतं, पण संध्याकाळच्या वेळेस सोडतो आता. तो दिवसभर बांधायचं कारण तो सारखं घरात घरात पळतो. घराचे दरवाजे उघडे असले का लगेच घरात.
तर आपला जो डायमंड होता बोकड, तो विकला. त्याच्या जागेवरती आता आपण याचं नाव <laughs> जे आहे ते डायमंडच ठेवू. हे बघा, मी आता कुट्टी भरून घेतली. हे बघा, जशी मी चालले ना तसंच माझ्या मागे मागे. तर तुम्हाला मी अंडे पण दाखवते किती जमा करून ठेवले होते. हे बघा, मी आज तूप पण बनवलं. तर आई नाही तर आई असल्यावरती तीच बनवायची, आता मलाच बनवावं लागते. तर हे बघा, इतके अंडे साठवून ठेवले. ते बघा, मी इकडे घरात आले नाही का लगेच घरात, चल हो बाहेर. दरवाजा उघडला तर लगेच घरात. तर चला मी आता अंडे घेऊन तिथे ठेवते. तर हे बघा, मी आता मोठे मोठे अंडे सगळे काढून आणले. तर 15 अंडे ठेवते तिच्या खाली आपण. हे बघा, संध्याकाळची वेळ झाली का लगेच येऊन बसतं. तर चला मी पहिले आता अंडे ठेवून घेते. हे बघा, तर कोंबडी ते आल्यावरतीच ठेवणार आहे मी, फक्त ठेवते अंडे. हे बघा, बाकीच्या इकडे बसले. चल उठ. नाही, ती माझ्याकडे नाही उठ. ते आले की मग हे करा, ठेवते. तर मी ठेवून दिले आता अंडे. तर याच्यावरती मला कॅरेट ठेवावं लागणार आहे एक.
तर हे बघा, मी वरती आले, तर तुम्हाला मी वरचा पूर्ण नजारा दाखवते. तर हे बघा, सगळीकडे हिरवळ हिरवळ झाली मस्त. तर बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा मंदिर, मंदिरापासून पूर्ण इतकं सुंदर सुंदर हिरवळ झाली आहे. हे बघा, इकडे आपली सोयाबीन आणि ह्या सोयाबीनीला जे आहे ते औषध मारते बघा इकडे पुढे. तर त्यांचं औषध संपलं, ते परत घरी आले औषध भरायला. आणि इकडच्या साईडनी जे आहे ते मागच्या वर्षीचे वांगे होते, तिथेच त्यांनी परत वांगे लावले. आणि ह्या साईडला लावली मका. आणि आपल्या इकडे पेरूचे झाड, जांभूळ वगैरे. जांभूळ बघा किती मोठी झाली आणि लिंबचं झाड पण किती मोठं झालं आहे, एवढं एवढंसंच होतं. हे बघा इकडे पेरू. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. जे नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर चला, बाय बाय.